तर कसे काय मंडळी, कसे हा सगळे? मी आणि माझा चेडूक चाललो फिरायला zudio मध्ये. थोडी शॉपिंग आणि थोडीशी एन्जॉय. आम्ही फिरायचं म्हटलं की आमचा चेडूक जरा खुश होऊन जातो. चला तर आपण आता जाऊया शॉपिंग करायला. तर आता आम्ही पोचलो मॉलमध्ये. काय समजले हो? zudio. बघा समोर zudio आहे. हा, पहिल्यांदाच चाललोय शॉपिंग करायला जरा नटून थटून. बघूया काय काय भेटतं तिकडं. इकडं बघितलं तर भारीच मॉलच भारी हो. इकडं बघावं तिकडं कपडेच, फक्त zudio brand. माझा चेडूक तर निसता हे खेळ ते खेळ, बाकीचं काय दिलं नाही. कपडे बिपडे तुमचं घ्या तुम्हीच, असं आहे तिथे. zudio कमी रेट, चांगले कपडे. आमची शॉपिंग तर झाली, आता बिल बिल करून बाहेर निघायचं. नाही तर आमची चेडूक आहे ना, ते हे वड ते वड ते वड हे वड, तेच लाईनमध्ये उभी आहे आमची बाई, बिल करून निघणार. चांगला आहे zudio, आपल्या सर्वसामान्य माणसासाठी खूप चांगला आहे. थोडासा विरंगुळा पण झाला, थोडासा टाइमपास पण झाला. चला आम्ही एक्झिट करून निघालो, बाय. काकान पहिली पावती तपासला आणि काय काय घेतला नाही. सामान घेऊन आम्ही मॉलच्या पार्किंगमध्ये निघालो आमच्या गाडीकडे. म्हणजे आमची पार्किंगला गाडी उभी आहे, गाडी घ्यायची आणि सरळ घरात. चला तर भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.